शेळी पालन करताय एक प्रॉब्लेम सगळ्यांना तो तो म्हणजे काय, गोचीड वपा पिसा. म्हणजे काय, हे बघा शेळ्यांना काय होतं, एकतर गोचीड होतात. शेळी पालन करताय ह्या अशा प्रकारची गोचिड शेळ्यांना खूप होतात किंवा मग लाल पिसा होतात, वपा होतात, अंगावर असे थोडंसं चरबी निघल्यावानी होतं किंवा मग तुम्ही असं म्हणू शकता कोंडा होतो, डॅन्ड्रफ होतो. तर याच्यावर उपाय काय, चला तुम्हाला सांगतो आज की शेळ्यांच्या गोचिडावर उवा पिसवांवर काय उपाय आहे आणि याच्यावर तुम्ही मुळासकट कसा नाश करू शकता. चला तर मग मित्रांनो, हे बघू शकता समोर काहीतरी औषधं आहेत, यांचं एक एकचं नाव सांगतो, त्याचा युजेस सांगतो, कशा पद्धतीनं द्यायचं तेही सांगतो. सगळ्यात पहिले माझ्या हातात हे पोरॉन आहे. जर नॉर्मल नॉर्मल शेळ्यांना खूप जास्त गोचिड होत असेल तर तुम्ही हे गोचिडाचं औषध, पोरॉनचं औषध उन्हाळ्याच्या दिवसात खूप चांगलं काम करतं. खास करून शिंगापासून तर शेपटीपर्यंत असे दोन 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 थेंब जर वरच्या कपारीवर टाकले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. पण आता सध्या चालू आहे पावसाळा, पावसाळ्याच्या दिवसात काय होतं, गोचिडांचा प्रादुर्भाव आणि पिसांचा प्रादुर्भाव खूप जास्त वाढतो आणि याच्यामुळे काय होतं, त्यांचं प्रोडक्शन पण वाढतं. मग याच्यावर उपाय काय करायचा, हे बघा, एक तर प्रोडक्शन कमी करण्यासाठी हे बघा तुम्हाला समोर दिसत असेल, हे आहे कपाशीवरलं कीटकनाशक, मोनोशील नावाचं कीटकनाशक आहे. हे मी यूज करतो. वीस लिटरच्या पंपामध्ये तुम्ही दहा वीस एम एल औषध टाकून खाली मित्रांनो कुठं कुठं फवारणी करायची तेही सांगतो. हे बघा, हे दावा आहे, या दाव्यावर फवारणी करायची, कान्या कोपऱ्यामध्ये सगळीकडे शेडमध्ये फवारणी करून घ्यायची. त्याच्यानंतर शेडमध्ये आता समजा जाळी आहे, आता मित्रांनो बघू शकता तुम्ही असा गोठा असतो, गोठ्याच्या कडेला आपण अशी जाळी मारलेली असते. तर या समजा ह्या जाळीखाली ह्या अशा ठिकाणी ह्या जाळीखाली तुम्हाला त्या मोनोसिलची फवारणी करून घ्यायची. कीटकनाशकाची फवारणी शेळ्यांच्या अंगावर करायची नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवायची, फक्त गोठ्यामध्ये फवारणी करायची. त्याच्या मित्रांनो बघू शकता हे टॅक्टिक नावाचं जे औषध आहे ते आपण एका झाकणामध्ये दीड एम एल घेतलेलं आहे. बघा, एक लिटरच्या पाण्यामध्ये दीड दोन एम एल तुम्ही टाकू शकता. मोठ्या शेळ्यांसाठी दोन एम एलपर्यंत घेऊ शकता आणि बारक्या पिल्लांवर जर तुम्हाला यूज करायचं असेल तर एक एम एल घ्यायचं एक लिटर पाण्यामध्ये आणि फवारणी करायची. मित्रांनो कशी करायची तेही दाखवतो. मित्रांनो बघू शकता एक ते दीड एम एल सोल्युशनमध्ये पूर्ण दुधागत पाणी होऊन गेलेलं आहे आणि एका अशा पंपने तुम्ही शेळीच्या अंगावर डायरेक्टली मित्रांनो यूज करू शकता. फक्त डोळे आणि तोंड जर सोडलं तर तुम्ही कानावर हे औषध स्प्रे करायचं आहे. पूर्ण अंगावर जरी ओली केली शेळी ह्या टॅक्टिकनं तरीही काही हरकत नाही. यानं काय होईल मित्रांनो, गोचिडांचा पूर्णपणे नायनाट होतो. एक गोष्ट ध्यानात ठेवायची, टॅक्टिक औषध मारल्यानंतर शेळ्या ह्या बाहेर दोन तीन तासासाठी चार तासासाठी चरायला सोडायच्या आणि शेळ्या चरायला सोडल्यानंतर तुम्ही हे मोनोशील नावाचं जे औषध आहे ते आपल्या गोठ्यामध्ये फवारणी करून घ्यायची. मित्रांनो एकदम मुळा सकट नाश होतो, यानं शंभर टक्के फरक पडतो. पिसा असो उवा असो काहीही असो शंभर टक्के रिझल्ट येणार. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. धन्यवाद, बाय बाय.